रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, मी ज्या भागामध्ये राहतो, ज्या गावामध्ये राहतो, त्या गावामध्ये मराठ्यांची संख्या जास्त आहे आणि आजूबाजूच्या गावामध्ये सुद्धा मराठ्यांचीच संख्या जास्त आहे. मित्रांनो, या 5-50 गावामध्ये मला असं एकही उदाहरण सापडलं नाही की एखाद्या मराठ्याने, एखाद्या पाटलाने बाया नाचवण्यासाठी जमिनी विकल्या. मित्रांनो, प्रत्येक गावामध्ये 10-5 लोक शेती विकणारे सापडतील, त्याचबरोबर घेणारेही सापडतील. विकणारे मराठे आहेत आणि घेणारे सुद्धा मराठ्यांचेच आहेत. मित्रांनो, ज्या 10-5 लोकांनी शेती विकल्या त्यामागे व्यसनाधीनता एक कारण आहे. त्याचबरोबर दवाखाना, मुलीचं लग्न किंवा एखादी नैसर्गिक आपत्ती या घटना कारणीभूत आहेत. एखाद्या तालुक्यामध्ये एखाद्या गावातील एखाद्या पाटलाने अशी जमीन विकली सुद्धा असेल, म्हणजे हे प्रमाण जर काढलं लोकसंख्येच्या तुलनेमध्ये तर ते 0.01% सुद्धा येत नाही. जर असंच प्रमाण जर काढायचं म्हटलं तर ते इतर जातीमध्ये सुद्धा निघल. इतर जातीच्या लोकांनी सुद्धा जमिनी विकल्या, जमिनी घेतल्या. इतर जातीमध्ये तेवढंच व्यसनाधीनतेचं प्रमाण आहे. मित्रांनो, मी ज्या भागामध्ये राहतो त्या भागामध्ये ओबीसींची संख्या सुद्धा भरपूर आहे आणि हे सर्व लोक गुण्या गोविंदाने एकत्रितपणे राहतात. यांच्यामध्ये शेकडो वर्षांपासून कसलाही वाद नाही. आज हे जे कोण राजकीय नेते वाद पेटवण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु आमच्या दैनंदिन जीवनामध्ये मराठा आणि ओबीसीमध्ये कसलाही काही फरक नाही. कारण मित्रांनो, पत्रकार विलास बडे म्हणतात त्या पद्धतीने ही एक अशी घट्ट बांधलेली वीण आहे जी जगातील कोणतीच ताकद तोडू शकत नाही. परंतु या निमित्ताने काही विकृत लोक, काही मनामध्ये ईर्ष्या, द्वेष, आकस बाळगणारे लोक या निमित्ताने तोंड सुख घेत आहेत. असे विकृत लोक, असे ईर्ष्याळू लोक, असे द्वेष करणारे लोक हे सगळीकडे आढळतील. हा माणसाचा स्वभाव दोष आहे आणि अशी स्वभाव दोष असणारी माणसे जगामध्ये तुम्हाला सगळीकडे आढळतील. परंतु मित्रांनो, या निमित्ताने अजून एक प्रश्न निर्माण होतो, मराठ्यांना जास्त टार्गेट का केलं जातंय? या आरक्षणाच्या निमित्ताने मराठ्यांनी कोणत्याही जातीला टार्गेट केलेलं नाही. मित्रांनो, साहजिक याचं एकच कारण आहे, मराठ्यांची संख्या जास्त आहे आणि जास्त असल्यामुळे राजकारणावर त्यांचा प्रभाव सुद्धा जास्त आहे. ही एक नैसर्गिक सहज प्रक्रिया आहे. मराठ्यांकडे पूर्वी जमिनी होत्या, आज जमिनीचं डिव्हायडेशन होऊन 90% मराठा समाज हा अल्पभूधारक आहे. जरी आज मराठा समाज अल्पभूधारक असला तरी एकत्रितपणे मराठ्यांकडे अजूनही जमिनी शिल्लक आहेत आणि लोकसंख्याच इतकी वाढलेली आहे. ज्या आमच्या खापर पंजोबाकडे 100 एकर जमीन असायची, त्या खापर पंजोबाला 3 मुलं झाले, त्यांना प्रत्येकी 3-3 मुलं झाले, पुन्हा त्यांना 3-3 मुलं झाले, असं करीत डिव्हायडेशन होऊन आज सगळेजण अल्पभूधारक झालेले आहेत. परंतु अल्पभूधारक झाले म्हणून मराठा आरक्षण मागत आहे का? तर नाही. मराठा आरक्षण यामुळे मागत आहे कारण मराठा हा कुणबी आहे. मित्रांनो, तुम्ही विचार करा, आमच्या ज्या जुन्या नोंदी आहेत त्या सगळ्या कुणबी म्हणून का सापडतात? त्यावेळेस आमच्या पूर्वजांनी नोंद करताना कुणबी अशी का नोंद केली? इंग्रजांनी कुणबी अशी नोंद का केली? निजामाने कुणबी अशी का नोंद केली? राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी त्यांच्या संस्थानामध्ये आरक्षण लागू केलं, परंतु त्या आरक्षणाचा आणि आमच्या मराठवाड्यातील मराठ्यांच्या आरक्षणाचा काहीही संबंध नव्हता. म्हणजे कुणबी लावण्याने आरक्षण भेटल असं काहीही नसताना आमच्या पूर्वजांनी कुणबी नोंदी का लावल्या? याचा अर्थ आम्ही कुणबी आहोत आणि आमची ही ओळख लपवून ठेवण्यात आली. हे लपवून ठेवण्यामध्ये तत्कालीन सरकार 100% जिम्मेदार आहे. त्यामुळे मित्रांनो, maratha समाज केवळ त्यांच्या हक्काचं आरक्षण मागत आहे. लोकसंख्या जरी काउंट धरली तरी maratha समाज हा 50%च्या आतमध्येच येतो, हे सुद्धा सिद्ध झालेलं आहे. असं असताना इतरांनी मराठ्यांवर जळण्याचं काही कारण नाही किंवा विरोध करण्याचं काही कारण नाही. मित्रांनो, अजून एक आरोप होत आहे की तुम्ही इतरांना बोलता, इतर नेत्यांना बोलता, भुजबळ साहेबांना बोलता, मग manoj jarange पाटलांना का बोलत नाहीत? मित्रांनो, manoj jarange पाटलांनी कोणत्याही जातीला टार्गेट केलेलं नाही. एक सिंगल उदाहरण दाखवा. परंतु छगन भुजबळांच्या स्टेजवर उघडपणे जाहीरपणे मराठ्यांचं नाव घेऊन टार्गेट करण्यात आलेलं आहे. ज्या दिवशी manoj jarange patil एखाद्या जातीला टार्गेट करतील त्या दिवशी आम्ही सुद्धा त्यांच्या विरोधात बोलू. मित्रांनो, ज्या लोकांनी मराठ्यांना विरोध केला आहे, जे लोक केवळ द्वेषापोटी, ईर्ष्यापोटी हा जो विरोध करत आहेत, या लोकांनी हरिभाऊ राठोड यांच्याकडे जावं. हरिभाऊ राठोडांनी या ओबीसीच्या आरक्षणाचं डिव्हायडेशन कसं करायचं हे ठरवलेलं आहे. सरकारने त्याचा विचार करावा आणि अशा पद्धतीने ओबीसींचं जे राजकीय आरक्षण आहे ते सुद्धा वाचन. या लोकांना जी भीती आहे की जर आरक्षण जर मराठ्यांना भेटलं, जर maratha कुणबी म्हणून जर आले तर आमच्या राजकीय आरक्षणाला धक्का लागेल, त्यावर सुद्धा तोडगा आहे. मराठ्यांना कोणत्याही राजकीय आरक्षणाची लालसा नाही. उलट राजकारणामुळे अनेकांची घरं उद्ध्वस्त झालेली आहेत. उलट मी मराठ्यांना आव्हान करेल की जितकं राजकारणापासून लांब राहता येईल तेवढं लांब राहा. मित्रांनो, गावामध्ये 5-50 नेते तयार झालेले आहेत, कोणालाच काही भेटत नाही. भेटतं पण ते वर्षभर गाडीला पेट्रोल टाकायला सुद्धा पुरत नाही. अशी अवस्था राजकारणाची आणि कार्यकर्त्यांची आहे. त्यामुळे आम्हाला राजकारणाची कसलीही लालसा नाही आणि ज्यांना लालसा आहे त्यावर तोडगा हरिभाऊ राठोड यांनी काढलेला आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अजून एक गोष्ट लक्षात घ्या. manoj jarange patil Haribhau Rathod यांना भेटलेले आहेत. अनेक मायक्रो ओबीसीतील नेते जे आहेत ते manoj jarange पाटलांना भेटलेले आहेत. त्यांना सुद्धा ज्या इतर छोट्याल्या जाती आहेत, न्हावी असेल, सुतार असेल, कुंभार असेल, अशा लोकांना अजून आरक्षणाचा फायदा भेटलेलाच नाही. अशा लोकांपासून राजकीय आरक्षण सुद्धा लांब आहे. अशा लोकांना वेगळा गट करून अ ब क ड असं करून वेगळं आरक्षण जर दिलं तर त्यांना राजकीय फायदा अजून जास्त भेटेल. म्हणजे या आरक्षणाचं असं डिव्हायडेशन जर केलं तर कोणाच्याही राजकीय आरक्षणावर गदा येणार नाही, नोकरीच्या आरक्षणावर सुद्धा गदा येणार नाही आणि सर्वांना न्याय भेटेल, maratha समाजाला सुद्धा न्याय भेटेल. परंतु तुम्ही केवळ मनातील द्वेष, ईर्ष्या काढून टाका. आपण सर्व भावंड आहोत ही महात्मा फुलेंची मांडणी मान्य करा. जर तुम्ही महात्मा फुले स्वीकारले, जर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज स्वीकारले, जर तुम्ही राजर्षी छत्रपती शाहू महाराज स्वीकारले, जर तुम्ही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वीकारले, जर तुम्ही संत ज्ञानेश्वर महाराजांना स्वीकारलं, जर तुम्ही जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना स्वीकारलं तर सगळं सोपं आहे मित्रांनो. विचार करा. आजच्या पुरतं एवढंच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.